आजच्या मनुस्मृती दहन हाच भारतीय स्त्री मुक्ती दिन या आपल्या विराट परिषदेच्या विचारमंचावरील सर्व मान्यवर आणि आजच्या या विचारमंचाच्या पाठीशी ठामपणाने उभं राहिलेला विचारमंचासमोरचा सगळा विशाल जनसमुदाय, सर्वांना जय भीम. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 1998 पासून भारिप बहुजन महासंघाने सातत्याने 25 डिसेंबर भारतीय स्त्री मुक्ती दिन साजरा करायला सुरुवात केली होती आणि त्यावेळेला अशी आपण एक खणखणीत भूमिका घेऊन उभं होतो की ज्या एका मनुस्मृतीच्या दहनाने इथल्या तमाम शोषितांना, दलितांना, स्त्रियांना आणि इथल्या मनुवादी व्यवस्थेने ज्यांना ज्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारला होता त्या सर्वांच्या मुक्तीचा प्रवास हा आपण मनुस्मृती दहन करून केला होता. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने आमचा मुक्तिदिन हा आम्ही ज्या दिवशी मनुस्मृती जाळली गेली तोच आम्ही खऱ्या अर्थाने भारतीय स्त्रियांचा मुक्तिदिन मानतो. आपल्या सगळ्यांना 25 डिसेंबर 1927ला बाबासाहेबांनी महाडला मनुस्मृती जाळली होती, तो दिवस आपल्या सगळ्यांच्या लक्षात आहे. पण खूप कमी लोकांना अजून एक 25 डिसेंबरचा इतिहासातला महत्त्वाचा क्षण माहिती नाही, तो म्हणजे 1873 साली सावित्रीबाई फुलेंनी पहिला सत्यशोधक पद्धतीचा विवाह हा पुणे इथे लावला होता. सत्यशोधक विवाहाचं महत्त्व असं होतं की ज्या समाजामध्ये काही क्रियाकर्म करण्याचे अधिकार हे फक्त जातीनी, काही ठराविक जाती व्यवस्थेने काही ठराविक जातींना दिले होते, त्याच्यामध्ये ब्राह्मणांना क्रियाकर्म करणं याच्यासाठी त्यांना ब्राह्मणांवरती अवलंबून राहत होतं. सत्यशोधक लग्नामध्ये पहिल्यांदा ही प्रथा मोडली गेली. बहुजन समाजातली लोक स्वतःची स्वतः लग्न लावू शकतात आणि केवळ स्वतःची स्वतः लग्न लावत नाहीत, तर सत्यशोधक विवाह पद्धतीमधले ज्या काही एकमेकांच्यासाठी घेतलेल्या शपथा होत्या त्या स्त्री आणि पुरुष या दोघांकरताही समानतेच्या पायावर नेणाऱ्या आणि एकसारख्या शपथा होत्या आणि तिथून एका अर्थाने सगळ्या समतेचा प्रवाहाला आपली सुरुवात झाली. आणि म्हणूनच एक दिवस हा भारतीय स्त्रियांचा मुक्ती दिन आणि ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई यांच्यापासून स्त्रीमुक्ती चळवळीची सुरुवात झाली असे आपण सगळेच जण मानतो. बाबासाहेबांनी मनुस्मृती दहनापासून केलेला स्त्रियांच्या मुक्तीचा प्रवास हा पुढच्या टप्प्यामध्ये संविधानापर्यंत पोचला आणि सर्व प्रकारची विषमता, मग त्याच्या जातीवरती आधारित असेल किंवा स्त्री पुरुष विषमता असेल, या सर्व प्रकारची विषमता संविधानाने संपवली आणि सर्वार्थाने सर्व अधिकार सर्व समाजाला बहाल केली. आज ही गोष्ट मला महत्वाची अशासाठी वाटतेय की सातत्याने आपण 1998 पासून ही भूमिका मांडतो आहोत की जातीअंताची लढाई आणि स्त्री मुक्तीची लढाई ही बरोबर जावी लागेल, कारण संपूर्ण जाती व्यवस्था ही स्त्रियांच्या बंधनावरती ठेवलेली आहे. बाबासाहेबांचा जो प्रसिद्ध लेख होता, संशोधन लेख होता एक्झोगॅमी आणि एंडोगॅमीवरती, त्याच्यामध्ये त्यांनी हे खूप स्पष्ट केलेलं आहे की जोपर्यंत स्त्रियांच्या वरती बंधनं येत नाहीत, त्यांना बंदिस्त केलं जात नाही, तोपर्यंत जाती व्यवस्था अशीच बळकटपणे टिकून राहील. आणि म्हणूनच एका अर्थाने हिंदू कोड बिल जेव्हा त्यांनी मांडलं तेव्हा त्या हिंदू कोड बिलमधनं अनेक गोष्टींची मोकळीक भारतीय स्त्रियांना मिळाली. 18 वर्षाच्या पूर्वी विवाह होऊ नये याच्यातनं सज्ञान झाल्यानंतर, शिकल्यानंतर, स्वतःचा निर्णय स्वतः घेता यायला लागल्यानंतर मिळालेलं लग्न करण्याचं स्वातंत्र्य, स्वतःचा जोडीदार निवडण्याचं मिळालेलं स्वातंत्र्य, कौटुंबिक मालमत्तेमध्ये मिळालेली वाटा, या सगळ्यातनं सुशिक्षित झालेली, प्रौढ झालेली, विचार करू शकणारी आणि हातात स्वतःच्या संपत्तीवरती अधिकार असलेली स्त्री निश्चितपणे स्वतःचा निर्णयाचा, स्वतःचा जोडीदार निवडण्याचा निर्णय स्वतः घेईल आणि कुठेतरी या जाती व्यवस्थेला सुरुंग लावेल, ही भूमिका त्याच्यामध्ये बाबासाहेबांची होती. आणि म्हणूनच त्यांनी आंतरजातीय विवाह हा जाती अंताच्या सगळ्या प्रवासाचा एक महत्त्वाचा भाग बनला होता. आत्ता जेव्हा तरुण स्त्रियांशी मी बोलत असते, वर्गामध्ये हे विषय शिकवत असतो, त्यावेळेला अनेक मुलींना प्रश्न पडतो की जोडीदार निवडण्याचं स्वातंत्र्य, संपत्तीत वाटा मिळणं, 18 लग्नाचं वय, घटस्फोटाचा अधिकार, या सगळ्यामध्ये एवढं काय आहे? पण त्यावेळच्या संसदेमध्ये बसलेल्या सगळ्या मनुवादी विचारसरणीच्या लोकांना हे पक्क माहिती होतं की जर आज भारतीय स्त्रियांना हे अधिकार मिळाले तर इथली अनेक वर्ष जपलेली जातीची व्यवस्था खोडून काढली जाईल. आणि म्हणूनच त्यावेळेला पराकोटीचा विरोध त्याला झालेला होता. आणि बाबासाहेबांनी कायदेमंत्री पदाची जी काही राजीनामा दिला त्यातल्या अनेक कारणांपैकी हे एक महत्त्वाचं कारण होतं. आपण सातत्याने मनुस्मृती दहन हा शासकीय पातळीवरती भारतीय स्त्री मुक्ती दिन मानला जावा हे मांडत होतो. ही मांडणी एका बाजूला राजकीय पटलावरती रेटली जात असताना इथल्या महाराष्ट्र सरकारने 3 जानेवारी हा महिला दिवस जाहीर केला आणि त्याच्या मागे एका बाजूला आंबेडकरी समूह आणि दुसऱ्या बाजूला सावित्रीबाई फुलेंचा दिवस आणून त्या सगळ्या बहुजन समाजामध्ये एक फूट पाडण्याचा प्रयत्न केला. आजची सभा लाईव्ह चालू आहे आणि त्याच्यातनं तमाम महाराष्ट्र हे बघतोय की आजच्या मनुस्मृती दहन दिवसा सभेच्या विचारमंचावरती सर्व समाजाचे प्रतिनिधी हजर आहेत आणि ते असं सांगतायत की मनुस्मृती दहन दिवस हा आम्ही आमचा मुक्ती दिन मानतो.
मनुस्मृती दहनाने एकाच वेळेला जाती अंताच्या प्रवासाला सुरुवात केली आणि त्याच वेळेला स्त्रीमुक्तीच्या प्रवासाला सुरुवात केली. आता जेव्हा आपण मनुस्मृती दहनाबद्दल बोलतो तेव्हा कित्येक लोक विचारत असतात, कुठले तुम्ही पुराण काळातले मुद्दे उपस्थित करता, आता कुठे मनुस्मृतीचा संबंध आहे, आता तर सगळं कायद्याचं राज्य आहे. पण मनुवाद हा अजून जिवंत आहे. तो इथल्या अनेक मनुवाद्यांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणावरती रुजलेला आहे. दलित, आदिवासी, मुस्लिम अत्याचारामध्ये जेव्हा पोलीस केसेस नोंदवून घ्यायला टाळाटाळ करतात किंवा त्याची तपासणी होत नाही, तेव्हा साक्षी विनीत सारखी लोक आपले कुस्तीचे बूट उचलून ठेवून आपल्या खेळाला, ज्याच्याकरता त्यांनी लहानपणापासूनचं आयुष्य वेचलेलं असतं, त्या खेळाला रामराम करतात, तेव्हा इथल्या मोठ्या प्रमाणावर.